हॅलो, ग्रेट मॉर्निंग आणि मी आहे प्रगती, स्वागत करत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आणि आज आहे संडे.
फंडे.
येस, संडे म्हणजे फन डे. आणि आज आहे गटारी अमावस्या. तशी तर गटारी अमावस्या आमची कालच चालू झालेली आहे, तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलेच असेल. तर आज पण काय काय होणार आहे, काय करणार आहोत ते तुम्हाला कळणारच आहे. नक्षी बाप्पा गेलेले आहेत मार्केटमध्ये, कारण आज गटारी आहे तर खूप गर्दी असणार आहे मार्केटमध्ये. तर बघूया काय काय आणतायत, मी तुम्हाला दाखवेनच. आणि नक्षी अजून आंघोळ झालेली नाही, वाजलेले आहेत दहा. तर माझी कामं वगैरे सगळं आवरलेली आहेत. आणि काय नाही, आज सुट्टीचा दिवस. काय करतो नक्ष? ठीक आहे. तर आज खूप साऱ्या रेसिपीज बनणार आहेत, तर तुम्हाला बघायला मिळणार आहेत. आता आजचा जो ब्लॉग असणार आहे तो नॉनव्हेजचा एक म्हणजे समजा की ह्या महिन्याचा शेवटचा ब्लॉग. आणि यानंतर फक्त व्हेज आणि व्हेजच राहणार आहे, कारण श्रावण सगळ्यांचा उपवास आहे, दरवर्षीच असतो आमचा. आणि उद्यापासून सगळ्या व्हेज रेसिपीज राहणार आहेत. आणि बरेच दिवस झाले विहा नाही आली ब्लॉगमध्ये, कारण विहा गेली आहे मामाकडे, तर आल्यावर दिसेलच. आणि नक्ष पण जातो त्याच्या मामाकडे.
तर नक्षी पप्पा आलेले आहेत मार्केटमधून आणि इथे आणलेला आहे त्यांनी पापलेट, जो ऑलमोस्ट अर्धा केजीचा होता. आणि त्यानंतर इथे आणलेली आहे टायगर प्रॉन्स, याची आज प्रॉन बिर्याणी बनवणार आहे मी. आणि इथे आहे चिकन. मटण आम्ही आणला नाही कारण मटण नक्षला आवडत नाही आणि नक्षप्पांना दाढांचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे त्यांना पण नव्हतं खायचं. तर अशा पद्धतीने मी इथे पापलेट क्लीन केलेला आहे, आपले प्रॉन्स क्लीन आहेत. आणि इथे नंतर आणलेली मांदळी फ्राय करण्यासाठी आणि चिकन असं असणार आहे आज आपला गटारीचा बेत. तर इथे मी शिजवत आहे राईस. तर हा बासमती राईस आहे जो बिर्याणीसाठी वापरणार आहोत आपण. तर एकीकडे राईस होत आहे, तर इकडे आता मच्छी आपण मॅरिनेट करून घेऊया. आपल्या नेहमीप्रमाणेच पूर्ण मच्छी इथे मॅरिनेट करून घेत आहोत आपण. त्यानंतर इथे आता पहिल्यांदा पापलेट फ्राय करत आहोत. तर इथे आता तुम्हाला तव्यामध्ये बघून अंदाज आलाच असेल की पापलेट किती मोठा आहे, कारण व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसत नाहीये, पण ऍक्च्युअल मध्ये खूप मोठा पापलेट आहे हा.
आणि अशा पद्धतीने दोन्ही साईडने पापलेट छानपैकी फ्राय करून घ्यायचा आहे. आणि इथे मी एक साईडला बनवत आहे आपला रवा जो मच्छीला लावतो. तर इथे घेतलेला आहे मी तांदळाचा पीठ, त्यानंतर रवा, हळद आहे, आपला घरगुती मसाला आणि मीठ. त्याला मिक्स करून घ्यायचा आणि मच्छीला आपण कोटिंग करून हे फ्राय करू शकतो. पापलेटला मी डायरेक्ट कोट नाही केला कारण पापलेट खूपच मोठा होता, ते लावल्यानंतर आतमध्ये पापलेट कच्चा राहण्याची शक्यता होती, म्हणून मी पापलेट पहिल्यांदा फ्राय करून घेतले आणि त्याच्यावरून मसाला लावून परत त्याला दोन तीन वेळा अल्टी पलटी करून ना फ्राय केलेला आहे. त्यानंतर दुसऱ्या साईडला इथे सुरू आहे चिकन. फक्त चिकन नक्षला खायचा होता म्हणून आणलेला, तर बटर चिकन सारखं बनवत आहे इथे मी. तर बस आपला सुका चिकन होता हा. तर अशा पद्धतीने हा चिकन रेडी आहे. त्यानंतर इथे आता बनवत आहोत आपण बिर्याणी. तर इथे बिर्याणी बनवण्यासाठी मी घेतलेली आहे हांडी आणि ही हांडी मी स्पेशली घेतलेली बिर्याणीसाठीच, कारण कधीतरीच बनवली जाते आणि चांगला फील येतो त्यामध्ये, बिर्याणी चांगलीही बनते. तर इथे मी टाकलेले आहेत खडे मसाले, त्यानंतर आहे कांदा आणि टोमॅटोची प्युरी, त्यानंतर मी इथे मच्छीचं वाटण टाकलेलं, त्यामध्ये आलं ऍड आहे. तर अशा पद्धतीने याला फ्राय करून घेऊया. फ्राय झाल्यानंतर ह्यामध्ये टाकणार आहोत आपण आपले मसाले. तर त्यामध्ये मी टाकत आहे हळद, त्यानंतर आपला आगरी स्पेशल मसाला आणि इथे मी टाकत आहे बिर्याणी मसाला जो मी घरी बनवलेला आहे. तर त्याची रेसिपी मी कधीतरी तुम्हाला शेअर करेनच. तर हा आहे आपला बिर्याणी मसाला. त्यानंतर थोडी धणा पावडर टाकलेली आहे, जिरा पावडर टाकलेला आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे फ्राय झाल्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत कोळंबी. कोळंबीमध्ये मी लिंबू पिळून टाकलेला आहे, एक पूर्ण लिंबू पिळून टाकलेला आणि यामध्ये आपण टाकलेला आहे थोडासा बरिस्ता जो बिर्याणीच्या वर गार्निशिंगसाठी बनवलेला, पण मी यामध्ये पण टाकते. चिकनमध्ये सुद्धा हा बरिस्ता टाकायचा असतो. आणि इथे कोळंबी टाकलेली आहे जिला मी फक्त हळद आणि लिंबूमध्ये मॅरिनेट केलेली होती. तर अशा पद्धतीने हे चांगल्या प्रकारे फ्राय झाल्यानंतर थोडासा याच्यामध्ये टाकायचे पाणी, कारण कोळंबी ही शिजली पाहिजे. आणि याच्यावर ठेवायचे झाकण, थोडीशी वाफ काढून घ्यायची, कोळंबी लगेच शिजली की मग यामध्ये टाकणार आहोत राईस.
आणि इथे आता ही कोळंबी हाफ शिजलेली आहे, त्यामध्ये आता मी टाकत आहे कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं कट करून टाकलेली आहे. आणि त्यानंतर आपला हा राईस जो बनलेला आहे तो मी टाकत आहे. खूप छान राईस बनलेला आहे, एकदम फुललेला होता. आणि ह्यामध्ये नंतर मी टाकत आहे कोथिंबीर, पुदिना आणि बरिस्ता. बिर्याणी दमवर ठेवलेली आहे. तर इथे आपली मांदेळी जी आहे ती पण मॅरिनेट झालेली आहे. तर आपण आता पटापट या तव्यामध्ये सोडून घेऊया. आणि हा जो रवा बनवलेला होता ह्यामध्येच घोळून तळायचे. मांदेली किंवा बोंबील, ओले बोंबील बनवायचे असतील तर हा जो मसाला आहे कंपल्सरी आहे, कारण तेव्हाच तुमची मांदेली आणि बोंबील हे कुरकुरीत होतात. आणि अशा पद्धतीने कडक अशी मांदळी फ्राय करून झालेली आहेत आपली. तर ऑलमोस्ट सगळं रेडी आहे. एकीकडे मी अंडी उकडत ठेवलेली आहे, एकीकडे सलाड बनवत आहे. तर आपला गटारी स्पेशल लंच रेडी आहे. तर इथे बनवलेली प्रॉन्स बिर्याणी, त्यानंतर मटण, भाकरी, इथे आहे कांदा लिंबू, उकडलेली अंडी, त्यानंतर कुरकुरीत अशी मांदळी आहेत, इथे बटर चिकन आहे आणि हा आहे पापलेट फ्राय. तर चला तर जेवण एन्जॉय करूया आपण. आणि इथे ताट तयार आहे, तर जेवायला या.
आणि आमच्या नक्ष साहेबांचा पण श्रावण आहे, तर त्यांना बर्गर खायचा होता. तर एक महिना म्हणे, मम्मी मला एक महिना चिकन बर्गर खायला नाही मिळणार, म्हणून त्याच्यासाठी इथे चिकन क्रिस्पी बर्गर ऑर्डर केलेला, जो नक्षने खूप एन्जॉय केला. आणि असा होता आमचा आजचा दिवस गटारी स्पेशल. आणि आता झालेली आहे संध्याकाळ आणि तरी पण संध्याकाळी काही बाकीच होतं, तर मागवलेलं आहे नक्ष नक्षा मामाच्या धाब्यावरून क्रिस्पी चिकन.